बघा एकीकडे आपण बघत असाल ओके सोलापूर जिल्ह्यातील जेवढे तालुक्यात ते तालुक्या जर बाजूला ठेवलं तर एकच तालुका अक्कलकोट असा आहे जो हिंदू मुस्लिम विवादासाठी हॉटस्पॉट ठरत आहे आणि त्यात एम आय एम असेल राणे समर्थक असेल ह्या लोकांना काय यांच्या डोक्यात आमचे लक्षात येत नाही पण एक गोष्ट तुम्हाला या, गोष या माध्यमातून नक्की सांगतो हो, की जे कोणी सामान्य माणसाला शेतकरी शेतमजूर दिव्यांगांना किंवा सामान्य लोकांना त्रास देईल त्याच्या विरोधात प्रहार उभी राहिल्याशिवाय राहणार नाही एक या माध्यमातून सांगतो दुसरी गोष्ट सांगतो एस टी स्टँडचा जो विषय आहे तो रस्त्याचा विषय आहे पर्याय मार्गाचा आता मला एक गोष्ट सांगा पर्याय मार्ग जर एखादा व्यक्ती मागण्याचा त्याला अधिकार आहे का नाही तर पर्याय मार्ग मागण्याचा अधिकार त्या लोकांना असताना एक व्यक्ती त्या ठिकाणी उपोषणाला बसला की या ठिकाणचा जे मार्ग बंद करू नये कारण की अनेक वर्षापासून पूर्वपार चालत आलेला तो मार्ग आहे अशा पद्धतीने तुम्ही बंद करून सामान्य लोकांना त्रास देऊ नये अशा पद्धतीसाठी तो उपोषणाला बसला ते उपोषणानंतर त्याला उपोषणावरून उठवण्यात आलं आणि त्यात उपोषणाला उठवल्यानंतर त्या ठिकाणी तो कोण तो नगरसेवक आमदार संग्राम जगताप गोपीचंद परळकर या ठिकाणी येतात त्या ठिकाणी मोर्चा काढतात मोठा आणि त्याला सुद्धा हिंदू मुस्लिमचा रंग देतात मला हे गोष्ट कळत नाहीये एखाद्या रस्त्यावर जर समजा एखाद्या सोलापुरातील एखाद्या हिंदूंच्या भागातून जाणारा रस्ता असेल त्या ठिकाण मुस्लिमचे लोक जात नाहीत का किंवा एखाद्या मुस्लिमच्या परिसरातून जाणारा मार्ग असेल तर त्या ठिकाणी हिंदू लोक जात नाहीत का हा मार्गाचा विशेष नाही आहे मार्ग हे मार्ग आहे सर्वसामान्य लोकांसाठी आहे तो हिंदू जाऊ शकतो मुस्लिम जाऊ शकतो सिख जाऊ शकतो बौद्ध जाऊ शकतो मुसलमान तो विशेष नाही आहे पण हे कशासाठी एवढं हिंदू मुस्लिम करून अक्कलकोटला जातीय तेढ निर्माण करण्याचे काम हे लोक करतात यांच्यावर पोलिसांनी कारवाई करणे गरजेचे आहे विशेष करून भाजपचे लोक हे करत होते आता त्याला जोडाला जोड म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गटाचा आमदार सुद्धा येऊन त्या ठिकाणी बरून गेला त्या ठिकाणी लोकांना त्यांना एकदम हलक्या भाषेत ते बोलून गेलं काय याला काय म्हणायचं अवघड आहे बघा मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो एमआयएमच्या माध्यमातून करायला जबाब भेटणार का नाही हा मला माहित नाही पण प्रहारच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी हिंदू आणि मुसलमानांवर अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही करारा जबाब लोकांना दिल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून सांगतो मग ते कुठलेही पक्षाचे लोक असतील भाजपचे असेल राष्ट्रवादीचे असेल काँग्रेसचे असेल सेनेचे असतील कुणी असल त्यांना प्रहार करारा जबाब दिल्याशिवाय राहणार नाही कारण जर्म धर्म पात धर्म जात पात हे सर्व बाजूला ठेवून आता आपण भारतीय म्हणून या ठिकाणी आता लढणे गरजेचे आहे आज झालं काय तुम्हाला सांगतो हे सोपी एक पद्धत झालेली आहे की एखाद्या समाजाला शिव्या दिल्या तर मी मोठा होणार आहे हे असा एक पायंड निर्माण झालाय त्यात हे गोपीचंद परळकर असेल गोपीचंद परडकर हे समाजाचे होऊ शकले नाही धनगर समाजाचे ते काय हिंदूंचे होणार आहे म्हणून सांगणार आहे काय त्यांचं मला एक गोष्ट सांगा अक्कलकोटच्या पती आमदार संग्राम जगताप असल गोपीचंद परळकर असेल सोलापूरच्या पती यांचं काय योगदान आहे फक्त रस्त्यामुळे हिंदूवर अत्याचार झाला इथे सिव्हिलमध्ये शंभर हिंदू लोकांना उपचार होत नाही ते मरत आहेत त्यांच्यावर तुम्ही बघत नाही का रेल्वेमध्ये जात असताना एक हजार लोकांची क्षमता असती त्या ठिकाणी दोन दोन हजार लोक घेऊन जातात त्या ठिकाणी हिंदू लोकांना त्रास होतात याचा कधी विचार नाही करणार हिंदूंच्या मुलांना त्या ठिकाणी चांगलं शिक्षण भेटत नाही याच्यासाठी आवाज नाही उठवणार आज अनेक हिंदूंच्या परिसरामध्ये घाण पाणी येतं त्याच्या संदर्भात आवाज उठवणार नाही तुम्ही तुमची मर्दानगी काय होतं माहिती काय बघा एक तुम्हाला सांगतो मुस्लिम समाजाला शिव्या दिल्यानंतर माणूस खूप लवकर लोकप्रियता मिळतो आणि मोठा होता अशा काही लोकांचा समाज आहे काही लोक मोठेही झालेत हे बघा मी तुम्हाला या माध्यमातून माद्य। सांगतो एमआमची भूमिका सुद्धा तशीच असते एम जो आमदार होते अकबरोधी व्हायची त्यांनी सुद्धा हिंदू देवी देवतांबद्दल वादग्रस्त विधान केलेलाच होता त्याचाही आम्ही निषेध करतो पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो प्रत्येक गोष्टीत एमआयएम असेल असल भाजप असल हे बाकीचे लोक असेल हे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून ज्यांना वाद निर्माण करतो हे चुकीच आहे मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो त्या ठिकाणी आम्ही सर्वे आमचा चालू आहे अनेक लोकांशी माझं बोलणं चालू आहे त्या ठिकाणी जर पूर्वपार रस्ता असेल मग ते कुठल्याही समाजाचा माणूस ते रस्ता वापरू शकतो ते महानगर ते नगर परिषदे जे कोणी सीओ असेल त्यांनाही आम्ही विनंती करणार आहे त्यांना सांगणार आहे मी मध्यंतरी सीओ न सुद्धा मेसेज टाकला की तुमची कारवाई एकतर्फी दिसती म्हणून तुम्हाला या माध्यमातून दाखवतो कारण काय एखाद्या ठिकाणी काम करत असताना त्या था ठिकाणी कुठल्याही जाती धर्माला समाजाला त्रास होऊ नये या पद्धतीने काम केलं पाहिजे हे बघा या पद्धतीने तुम्हाला मी दाखवतो तुमच्या कॅमेऱ्यामध्ये हे सीओ राजेंद्र ढाके म्हणून आहेत हे त्यांचा नंबर आहे मी त्यांना मेसेज केला त्यांना सांगितलं या मेसेजमध्ये पब्लिकला तुम्ही दाखव वर एक नोटीस पाठवली आणि या नोटीसामध्ये मी नोटिसानंतर जे खाली मी पाठवलेलं आहे त्यात स्पष्टपणे लिहिलेला मी तुम्हाला जनतेला सुद्धा एकदा वाचून दाखवतो साहेब नमस्कार सदरची नोटीस आपल्या कार्यालयाने आपल्या दिलेली आहे एकंदरीत आपली कारवाई एकतर्फी वाढते याबाबत सदरची बेकायदेशीर एकतर्फी कारवाई तात्काळ थांबावी अन्यथा ता आम्हाच ना इलाजाने आपल्या कार्यालयाविरुद्ध आंदोलन करावे लागेल याची नोंद घ्यावी सदरची कारवाई ही राजकीय असल्यासारखी वाटू लागली आहे प्रशासन अधिकारी म्हणून आपल्या कार्यालयाला ही शोभणारी नाही हे माझं नाव टाकलं तिथं जमीरभाई शेख संपर्क प्रमुख प्रहार पक्ष मला एक गोष्ट सांगा एखादी कारवाई होत असताना रस्त्याचा विषय असेल तर त्यात हिंदू मुस्लिम रंग देणे हे योग्य नाही मी एम आयमचे लोकांना सांगतो भाजपचे लोकांना सांगतो राष्ट्रवादीचे लोकांना सांगतो आणि ते राणे समर्थकांना सांगतो नाही बघा आम्ही कुठल्याही धार्मिक मुद्द्यामध्ये जे ना ना खुपसत नाही आम्ही धार्मिक राजकारणी करत नाही आम्हाला फक्त एवढंच वाटतं की ज्या लोकांवर हो अन्याय होतो त्याच्या बाजूने कसं उभं राहता येईल आणि जे लोक अन्याय करतात त्यांच्या विरोधात कसं जातील हे प्रहारची पद्धत आहे आणि काम आहे आम्हाला <laughs> त्या सगळ्या इम्तियाज दिली येणार का आणखीन कोण येणार का हेमा माल येणार हा नाही पाहणार <laughs> नाही बघा जात विरित जर आ, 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 आंदोलन म्हणा मोर्चा म्हणा सभा जर एमआयएम घेत असल एकाही जातीचा विषय न मानता

ते असा तो कोण जैनुद्दीन सर आहेत त्यांच्या बाबतीत शिक्षण खाता पगार देत मुख्याध्यापक त्या ठिकाणी शाळेत असाल आणि जर एखाद्या लोकांनी जर आरोप करत असल तर त्या पद्धतीचे पुरावे त्यांनी समोर आणावं ते जैनुद्दीन शिक्षक कोण आहेत त्यांना निलंबित करावं म्हणून आम्ही मागणी करू पण उगाच हवेत गोळ्या मारणे हे योग्य नाहीये आहे त्याचे पुरावे त्यांच्याकडे असेल त्यांनी शिक्षण अधिकारीला द्यावं त्यांना निलंबित करा म्हणून जर शाळेत असून शाळेत शिकवतच नाही आणि हे बाकीचं कटकारसन करत असेल तर कर कारवाई झाली पाहिजे आमची भूमिका असणार आहे पण ते शाळेत शिकून हे बाकीच्या गोष्टी करत असेल तर त्यांना आपण नाही सांगू शकत ना की बाबा तू शाळेत शिक शिकून हे करू नका म्हणून त्यांनाही सुद्धा व्यक्ती स्वतंत्र आहे बोलण्याचा काम करण्याचा त्यांना सुद्धा संविधानाने अधिकार दिलेला आहे या ते दुबे नावाचा जो खासदार आहे ते दोन कवडीचा त्यांना बेअक्कल बे, बे हरामखोर ते पद्धतीने त्यांनी बोलला मला एक गोष्ट म्हणायचं आहे की उर्दू असल हिंदी असल मराठी असल हे प्रत्येक भाषा हे आपापला आप एक है महत्व आहे त्याला आणि हे महत्व जपत असताना कुठल्याही जाती धर्माशी भाषेशी त्याला जोडणं योग्य आहे महाराष्ट्रात एखादा व्यक्ती राहतो तर मराठी बोललंच पाहिजे या मताचं मी सुद्धा आहे पण एखादा व्यक्ती मराठी बोलत नाही म्हणून तर गर्दांवर तलवार ठेवणं म्हणजे हे सुद्धा छत्रपतींची शिकवण नाहीये राज्यघटना सांगत नाहीये बाबासाहेबांनी संविधान लिहिताना प्रत्येक जाती धर्माला बरोबर ठेवला आणि भारतीय हाच एक मूळ समोर ठेवून जे ना प्रत्येक भारतीय एक आहोत हे दृष्टिकोनाने बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टी केल्यात पण हे खासदार महोदय असेल हे बाकीचे लोक असतील जे लोकांना हे करतात उचकावण्याचा प्रयत्न करतात हे अशा लोकांना काय अक्कल आहे का त्यांना बेअक्कल आहे ते त्यांना काय जास्त महत्व देणं मला वाटत नाही की त्यांना तुझ्या सांग ना तुझा तोंड प्रहार काल काळ केल्याशिवाय राहणार नाही उघड तिकडं बसून जे ना बोंबलत बसायचं चिलिम पिऊन चालत नाही ना तसं इथं येऊन बोला तुला काय सांगायचं आम्ही हा नाही इथं बसलेलो नाही बघा राज ठाकरेंनी था, मुस्लिम समाजावर आरोप केला किंवा मुस्लिम समाजाबद्दल बोलला मी तुम्हाला मागाशी पण सांगितलं की मुस्लिम समाज हा संवेदनशील समाज आहे शांतताप्रिय समाज आहे आणि ह्या समाजाविरुद्ध बोललं तरी कोणी त्याच्याबद्दल काही बोलत नाही ह्या लोकांना माहीत झालेलं आहे आणि सहज मोठे होण्यासाठी टीआरपी मिळवण्यासाठी अशा प्रकारे मुस्लिम समाजावर अनेक लोकांनी आरोप केले राज ठाकरे का नवीन नाही आहेत काय गरज नाही कोण बोलायची मला गोष एक गोष्ट सांगा एकतर्फी विधाने असतात फक्त एका समाजाला खुश करण्यासाठी एका समाजाला टार्गेट केलं असत त्यामुळे मुस्लिम समाज बाहेर काही अशा गोष्टी घेत नसतं मुस्लिम समाजाचं डोक्यात एकच आहे सकाळी उठणं देवाची प्रार्थना करणं व्यवसाय करणं कुटुंब सांभाळणं देश सेवाची ज्यावेळेस गरज लागल कधी म्हणजे एक शनिवार चोवीस तासात कधी गरज लागेल तर देशासाठी रक्त सांडणारा समाज आहे आजपर्यंत तुम्ही बघा ना इतिहास उघडून बघा की जेव्हा जेव्हा देशाला गरज लागली तेव्हा तेव्हा जेव्हा भरभरून मुस्लिम समाजांनी जे बलिदान दिलेलं आहे तो बलिदान देणारा समाज तो बोलून नाही चालत ना फक्त नाही मला तर काय वाटतं माहित का ठाकरे बंधू एकत्र येत असल तर मी सांगतो की महाराष्ट्रातील तमाम कुटुंब जे असे विखुरले गेलेले आहेत ते एकच व्हावं एकत्र राजकारण हा वेगळा आहे कुटुंब हा वेगळा आहे कुटुंबातून राजकारण करणार कि राजकारणातून कुटुंब करणार हे येणार मी एक गोष्ट शेतकरी शेतमजूर दिव्यांग सामान्य लोकांच्या जो बाजूने असेल आम्ही त्यांच्या सोबत जाऊ आमच्या सोबत जे पक्ष असतील सोलापूर शहरातील जे पक्ष आमच्या सोबत येतील त्यांना सोबत घेऊ काय म्हणतो नाही एक लक्षात घ्या सोलापूर शहराच्या विकासाचा मुद्दा घेऊन सामान्य लोकांचा मुद्दा घेऊन आज मला सांगा की शहरामध्ये जे ना पिण्याचं स्वच्छ पाणी भेटत नाही मी तुम्हाला काय म्हणलो सोलापूर शहराचा विकास साधणारा जो कोणी पक्ष असेल सोलापूरकरांचा विचार करणारा जो कोणी पक्ष असेल भाजप सोडून आम्ही कोणाबरोबर युती करून निवडणूक लढवायला मी तयार आहे भाजप बरोबर जाणार नाही मी असं म्हणत नाही तुम्हाला की एम बरोबरच करणार आहे म्हणून जर एम आय एम स्वतः आली काँग्रेस आजार मला एक सांगा एम आय एम काँग्रेस बरोबर अनेक ठिकाणी जाते काँग्रेस एम आय एम बरोबर जाते हा स्थानिक पातळीवरचा हो निर्णय आहे तो आम्ही पक्षप्रमुखांना विचारून आमचे जिल्हाध्यक्ष असतील दत्ताभाऊ मस्के पाटील बाकीच्या लोकांना विचारून आम्ही निर्णय घेऊ पर एमआयम सोबत जाणार एम आय एम सोबत जाणार आता मला एक सांगा एम आय एम हे भारतातील पार्टी आहे का पाकिस्तानातील हे पण मला कधी कधी कळत नाही तर या गोष्टीचा आपण विचार करूया चांगला शहर घडवण्यासाठी चांगला देश बनवण्यासाठी शहर स्वच्छ ठेवण्यासाठी स्वच्छ पाणी देण्यासाठी जर कोणाबरोबर जायची वेळ आली तर भाजप सोडून आपण कोणाबरोबर जाऊ